नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, Ignite Pathshala च्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. NMMS शिष्यवृत्ती परीक्षा याचा फॉर्म कोणता विद्यार्थी भरू शकतो आणि कोणता विद्यार्थी याचा फॉर्म भरू शकत नाही, तो अपात्र ठरतो, याच्याविषयी संपूर्ण माहिती देणार आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये आपण आज जी पात्रता आहे तर ती डिस्कस करणार आहोत की NMMS शिष्यवृत्ती परीक्षा देण्यासाठी कोण पात्र असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की जवाहर नवोदय विद्यालय ज्याची प्रवेश परीक्षा होत असते, याच्यासाठी पालकांच्या विनंती खातीर आपण ऑनलाईन पद्धतीची बॅच लॉन्च केलेली. ही बॅच तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमी हे जे ॲप आहे तर इथं बघायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता, ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. हे बॅच जुलैपासून जे आहे तर ते स्टार्ट होते, लाईव्ह स्वरूपाची असणार आहे. सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन वेळा या बॅचेस उपलब्ध असणार आहेत तुमच्यासाठी. म्हणूनच या बॅचेस विषयी इन्क्वायरी असेल तर काही तुम्ही डायरेक्ट नंबरला कॉल करू शकता. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे जे आहे ना तर NMMS परीक्षा महाराष्ट्रात जे आहे तर ती आयोजित करत असते. ज्या परीक्षेला आपण म्हणतो राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा NMMS ही परीक्षा. या परीक्षेसाठी जे आहे आठवीचे उमेदवार पात्र असतात. कोण भरू शकतो हा उमेदवार? तर आठवीचे उमेदवार हा फॉर्म जो आहे तर तो भरतात. आता याच्यामध्ये पात्रता जी आहे तर ती दिलेली आपण वन बाय वन करून व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊया. बघा, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय म्हणजे काय सरकारी, सरकारी शाळा, सरकारी शाळा म्हणजे कोणत्या शाळा बघा, झेडपीच्या शाळा, मनपाच्या शाळा, इतर ज्या काही शाळा असतील, आश्रम शाळा असतील, त्या सगळ्या शासकीय शाळा. पुन्हा शासन मान्य अनुदानित, मग इथं खाजगी शाळा पण येतात बरं का, की शासनाने मान्यता दिलेली आहे आणि शासनाकडून त्यांना अनुदान पण दिलं जातंय, अशा खाजगी शाळा पण त्याच्यात इन्क्लूड असतील. पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा म्हणजे झेडपी, मनपा ज्या काही असतील त्या इयत्ता आठवीमध्ये, म्हणजे पहिले काय पाहिजे, तो सरकारी शाळेत असेल, मनपा, झेडपी कुठे असेल, खाजगी शाळेत असेल आणि शासनाचं त्यांना जर अनुदान प्राप्त होत असेल तरी तो भरू शकतो. दुसरी अर्थ काय की तो आठवीत शिकत असला पाहिजे, आठवीत शिकलेला विद्यार्थी पाहिजे, ना सातवीचा चालेल ना नववीचा चालेल. ओके, पुढे जे कुटुंब असतं त्या कुटुंबाचं उत्पन्न हे 3.5 लाखांपेक्षा कमी असावं तरच तो उमेदवार फॉर्म भरू शकतो. फक्त 3.5 लाख रुपये एवढी लिमिट जी आहे तर ती असणार आहे. म्हणजे जर कुटुंबातील आई वडील सरकारी नोकरीला असतील तर त्यांचं हे भरणारच नाही, म्हणजे याच्यापेक्षा जास्तच पगार असतो. तर कोणी टीचर असेल तर त्याने आत्ताच सोडून द्यावं की तुम्ही या परीक्षेला फॉर्म भरू शकत नाही, हे लक्षात घ्या. 3.5 लाख रुपयांपेक्षा वार्षिक उत्पन्न आहे हे कमी असावं. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापन प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा व तलाठ्यांचा सन 2023-24, आता हे जेव्हा फॉर्म येतील त्यावेळी हे वर्ष बदलणार आहेत. या वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी जतन करून ठेवावा. जे कोणी नोकरीला असतील तर त्यांनी त्यांचे जे आस्थापना प्रमुख असतील यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. जे कोणी नोकरीला नसतील त्यांनी तहसीलदार किंवा तलाठी यांच्याकडून त्यांच्या उत्पन्नाचा दाखला काढून ठेवायचा आहे. हा उत्पन्नाचा दाखला त्यांना शाळेत जे काही मुख्याध्यापक असतील त्यांच्याकडे जमा करून ठेवायचे. मुख्याध्यापकांनी त्याची व्यवस्थित पद्धतीने नोंद जी आहे तर ते ठेवायची. पहिलं. दुसरं काय कळालं की 3.5 लाख पेक्षा जास्त उत्पन्नवाले फॉर्म भरू शकत नाही. तिसरं, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान 55% गुण पाहिजे तिला. किती? किमान 55% गुण पाहिजे. फक्त SC आणि ST या दोनच प्रवर्गांना 50% लिमिट आहे. म्हणजे एखादा उमेदवार ओपन मधून असेल, विद्यार्थी ओपन मधून असेल, OBC मधून असेल, NT मधून असेल, SBC मधून असेल, EWS मधून असेल, SCBC मधून असेल, तर हे सगळे जे प्रवर्ग आहेत, VJ मधून असेल, तर यांना काय सांगितलेले की तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी 55% सह सातवीत पास पाहिजे आहे. पण फक्त जे कोणी SC मध्ये असतील, जे कोणी ST प्रवर्गातील असतील, अशा उमेदवारांना मात्र 50%च अट आहे की तुम्ही 50% जरी पास असाल सातवीत तरी तुम्ही अर्ज करू शकतात. आणि बाकीच्यांसाठी 55% लिमिट जी आहे तर ती इथं दिलेली आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. एवढे जर कोणी क्रायटेरिया फुलफिल करत असेल तरच तो उमेदवार फॉर्म भरू शकतो. पहिलं काय पाहिजे, सातवीमध्ये 55% पाहिजे, आठवीत तो शिकणारा पाहिजे, कुटुंबाचं उत्पन्न 3.5 लाख पेक्षा कमी पाहिजे तरच तो फॉर्म भरू शकतो. तर या उमेदवारांना फॉर्म भरता येतो. आता कोणते उमेदवार या शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत किंवा ते फॉर्म भरू शकत नाही असे कोण आहेत पाहूया. बघा, अपात्र उमेदवार की ज्यांना फॉर्म भरताच येणार नाही. पहिलं, विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, ज्या शाळेला शासनाकडून अनुदान मिळत नाही ते शाळेच्या नावातच लिहिलेलं असतं बरं का, विना अनुदानित शाळा. केंद्रीय विद्यालयात शिकणारे म्हणजे CBSE स्कूलमध्ये शिकणारे असतील, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी असतील त्यांना हा लाभ मिळत नाही. पुढे जे कोणी जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे असतील त्यांनाही लाभ मिळत नाही. पुढे शासकीय वसतिगृहाच्या सवलतींचा, भोजन व्यवस्थेचा, शैक्षणिक सुवस्थेचा लाभ घेणारे विद्यार्थी पण इथं करू शकत नाही. आणि पुढचं, सैनिकी शाळांमधील विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. हे एक महत्वाचं आहे, हे समजून घ्या तुम्ही.
विना अनुदानित शाळा फॉर्म भरू शकत नाही. केंद्रीय विद्यालयातील विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. नवोदय विद्यालयातील फॉर्म भरू शकत नाही. सैनिक स्कूलमधील विद्यार्थी भरू शकत नाही. शासनाच्या वसतिगृहाचा म्हणजे हॉस्टेलचा, जेवणाचा आणि शैक्षणिक सुविधा या तिन्ही गोष्टी असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. तर हे सगळे उमेदवार जे आहेत तर ते अपात्र ठरतील. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं की कोणते विद्यार्थी पात्र ठरतात, कोणते विद्यार्थी अपात्र ठरतात. जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेचे साठी फॉर्म सध्या सुरू आहेत. याची प्रवेश परीक्षा 2025 साठीची आपण ऑनलाईन पद्धतीची बॅच लॉन्च केलेली. बॅचला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करू शकतात, तसेच या दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.